मराठी शैक्षणिक साहित्य मुलांना जेव्हा अडचण येते ती मुलं इथे येऊन जे व्याकरणाची अडचण असेल ते शैक्षणिक साहित्य बघून जातात, जेणेकरून मुलांना सोपं पडतं. त्यासाठी सेंट लॉरेन्स हायस्कूलमध्ये म्हात्रे सरांनी शैक्षणिक साहित्याचा एक वर्गच बनवला आहे. विरुद्धार्थी शब्द, लेखन नियमानुसार लेखन करणे, चार शब्द दिलेले आहेत त्यातला बरोबर शब्द लिहायचा आहे. शब्दसमूहांबद्दल एक शब्द, समजा दर दिवशी प्रसिद्ध होणार तर दैनिक त्याला म्हणायचं. भाषण ऐकणारे श्रोते, एक वचन अनेक वचन, मासा मासे, चाळ चाळी, शाल शाली, दार दारे, अशा प्रकारे जे काही मुलांना अवघड वाटतं ते दिलेलं आहे. ते पत्रलेखन आहे, याच्यात औपचारिक पत्र आहे, अनौपचारिक पत्र आहे. नंतर तुम्ही इथे बघितलं तर तुम्ही योग्य विरामचिन्हांचा वापर करताय वाक्यात, कशा प्रकारे वापर करायचा ते इथे दाखवलेले आहे. त्याचा चार्ट आहे, दोन चार्ट त्याचे आहेत. नंतर मग लिंग बदलायचं आहे. उदाहरणार्थ पिता माता, मित्र मैत्रीण, बाबा आई, अशा प्रकारे हे सगळे शैक्षणिक साहित्य बनवलेले आहेत. आणि ही आहे पुस्तकाची जाहिरात आहे. खुशखबर खुशखबर खुशखबर, वाचनप्रेमीसाठी पुस्तकांचे भव्य प्रदर्शन आहे. त्यांनी तिथे जाऊन पुस्तकं खरेदी करायची आहेत. नंतर ही शालेय गणवेश मिळतात, त्या दुकानाचं नाव सांगितलेलं आहे आणि जाहिरात आहे. त्याप्रकारे इथे एक पत्र आहे. हे पत्र आहे माननीय प्रति व्यवस्थापक हिरवाई ट्रस्ट, बालोद मार्ग, तळेगाव दाभाडे. हिरवाई ट्रस्टतर्फे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त रोपांचे मोफत वाटप केलेले आहे. तरी अशा प्रकारचं पत्र आहे. नंतर तुम्हाला वचन आहे, वचनांचे प्रकार आहेत, एक वचन अनेक वचन. नंतर इकडे आहे अकस्मात आलेला पाऊस आहे, ही गोष्ट आहे आणि प्रसंगलेखन, सॉरी प्रसंगलेखन आहे. तर अशा प्रकारे ह्या वर्ग आहे. शैक्षणिक साहित्याचा वर्ग एक सजावट केलेला आहे. विद्यार्थ्यांना ह्याचा भरपूर फायदा होतो आणि ज्याला अडचण असेल ते इकडे येऊन शैक्षणिक साहित्य बघून त्यांना प्रत्यक्षात नॉलेज होतो. ठीक.